हा मुखवटा बघू शकता, छोट्या साईजमध्ये हा मुखवटा दिलेला, 150 रुपयाला, 150 रुपयाला आहे.
ही कितीला आणि? 150ला. खूप सुंदर,
या देवीला अशी खळी दिलेली आहे आणि डोळ्यांचं काम पण खूप अट्रॅक्टिव्ह आहे. याला छान असा मळवट भरलेला आहे. POP मध्ये हे मटेरियल आहे.
मोठ्या साईजमध्ये आहे ना.
त्याच्यातली पुढची साईज आहे महालक्ष्मीची. तर एकवीरा आईचा गोल्डनमध्ये खूप सुंदर, सर्वात मोठ्या साईजमधला हा मुखवटा आहे. प्रत्येकी पर पीस तुम्हाला 150 रुपयाला उपलब्ध.
हे सर्व साहित्य बघा, एवढं घेतलं माझं.
अच्छा
धन्यवाद, तुम्ही हा प्रतिसाद दिलाय.
मी आता मुलुंडवरनं आले.
अच्छा, मुलुंडवर.
हिला आपण सजावट केलेली आहे 12 इंचाची खणामध्ये. या वर्षीची खूप ट्रेंडिंग साडी आहे ही आणि ही.
हां,
आणि या वर्षीची स्पेशल साडी म्हणजे करवीर निवासिनीची ही साडी आहे.
पारंपरिक जे दागिने आहेत ते संपूर्ण रेंज आहे आपल्याकडे.
हो, सर्व दागिने तुम्हाला इथे मिळणार.
हॅलो गाईज, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज आपण या ठाण्यामधल्या जांभळी नाका या एरियामध्ये ना कडवा गल्लीमध्ये आलोय आणि इकडे ना एक शॉप आहे. त्या शॉपमध्ये ना तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यासाठी लागणाऱ्या देवीचे मुखवटे, देवीचे दागिने, देवीचे वस्त्र, त्यानंतर देवीची संपूर्ण आहे ना खरेदी तुम्हाला या एकाच शॉपमध्ये, ते पण होलसेल रेटमध्ये करता येणार आहे. आणि इकडे तुम्ही रिटेल म्हणजे एक सिंगल पीस पण घेऊ शकता आणि क्वांटिटीमध्ये होलसेलमध्ये पण तुम्ही इकडे घेऊ शकता. तर आहे ना ठाणे वेस्टला आल्याच्या नंतर नाही बघा, जांभळी नाक्यावरनं जर तुम्ही याल ना तर ही कडवा गल्ली आहे. इकडे गणपती मंदिर आहे आणि त्या कॉर्नरला तिकडे ना पुढे यांचं जुनं शॉप होतं. तर मार्केटमधनं आल्यानंतर जांभळी नाक्यावरनं आल्यानंतर ह्या कडवा गल्लीमध्ये तुम्हाला यायचं आहे आणि इकडे आपल्याला हे शॉप बघायला मिळतं. आणि जर तुम्ही ह्या बाजूनी याल तर इकडनं कोर्ट नाक्यावरून आल्यानंतर ह्या गल्लीतून आपण एंट्री होते आणि मग हे शॉप आपल्याला इकडे बघायला मिळतं. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आपल्याला या शॉपमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारच्या वस्तू बघायला मिळतात ते. तर शॉपमध्ये आल्याच्या नंतर नाही बघा असं संपूर्ण आपल्याला इकडे शॉप बघायला मिळतं आणि आपल्याबरोबर ताई आहेत. नमस्कार ताई, तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार, माझं नाव आहे दर्शना तंटक आणि आपल्या शॉपचं नाव आहे SHRINGAR VASTU BHANDAR.
अच्छा, Okay.
हे आपल्याला कडवा गल्लीमध्ये जांभळी नाक्याला आहे.
आणि आपल्याकडे काय काय आता मार्गशीर्ष निमित्त आपल्याकडे काय काय आहे शॉपमध्ये थोडंसं सांगा ना.
तुम्ही इथे बघू शकता मुखवट्यांची किती व्हरायटी आहे आपल्याकडे. मी तुम्हाला एक एक मुखवटा दाखवते.
अच्छा
इथे तुम्ही बघू शकता साध्यात साधा मुखवटा आहे, 60 रुपयापासून चालू आहे.
अच्छा, 60 रुपयाला आहे फक्त.
हां, त्याच्यामध्ये तुम्हाला 3 ते 4 कलर उपलब्ध होणार आहेत.
ओके.
गोल्डनमध्ये सुद्धा हा मुखवटा आहे, सिम्पलमध्ये
हां, हा कितीला आहे आणि?
हा 100 रुपयाला तुम्हाला उपलब्ध होणार आहे.
100 रुपयाला. खूप मस्त.
मॅटमध्ये, मॅट गोल्डनमध्ये हा पण 100 रुपयाला आहे.
हां, मग 60 रुपयापासून 100 रुपयापर्यंत आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे बघा.
60 रुपयापासून मुखवटे आपल्याकडे चालू आहेत. इथे तुम्ही महालक्ष्मी बघू शकता, ॲक्रालिकमध्ये आहे ही, 150 रुपयाला, 150 रुपयाला आहे.
हां, हा पण खूप सुंदर आहे. हां, ही कितीला आणि? 150ला. आणि आपल्याकडे रेट पण एकदम होलसेल रेटमध्ये आहेत सगळे.
हो, होलसेल रेट आहे, रिझनेबल रेट्स आहेत.
अच्छा, खूप मस्त आहे बघा, मोठ्या साईजमध्ये आहे ना.
त्याच्यातली पुढची साईज आहे महालक्ष्मीची, ही 300 रुपयाला आहे. हा एकवीरा आईचा मुखवटा तुम्ही बघू शकता, प्लास्टिक मटेरियलमध्ये आहे हा.
हां, पण खूप सुंदर आहे. ह्याची काय किंमत आहे आणि?
हा 200 रुपयाला आहे.
200 रुपये.
या मुखवट्याला स्टोन वर्क केलेलं आहे.
खूप छान असा मुखवटा दिसतोय हा. नथ वगैरे पण घालून दिलेली आहे.
हां,
इथे मोराच्या पिसाची डिझाईन दिलेली आहे.
खूप सुंदर आहे ते पण. आणि हे स्टोन वर्कमध्ये कशी व्हरायटी आपल्याकडे?
स्टोन वर्कमध्ये आपल्याकडे 150 पासून चालू आहे.
अच्छा, 150 पासनं.
150, 180. हां, इथे तुम्ही बघू शकता बारीक काम आहे.
खूप मस्त आहे बघा. त्याच्यामध्ये पण कलर पण आहेत ना वेगवेगळे?
कलर ऑप्शन्स पण तुम्हाला मिळणार आहेत, हिरवा, येल्लो.
हे बघा, एवढे सगळे कलर आहेत त्यामध्ये, ग्रीन आहे, येल्लो आहे. हे बघा, वेगवेगळे डायमंडनी वर्क केलेले पण आहेत.
इथे तुम्ही बघू शकता हा महालक्ष्मी आईचा मुखवटा आहे. पूर्ण स्टोन वर्कमध्ये हा मुखवटा आहे सजवलेला, खूपच सुंदर आहे.
हां, खूप सुंदर आहे आपण. आणि याची किती किंमत आहे?
नथ पण तुम्हाला घालून दिली आहे. हा 400ला आहे.
400 रुपीजला. खूप मस्त, एकदम रिझनेबल रेट आहेत. नथ वगैरे घातलेली.
इकडे पण तुम्ही बघू शकता हे फायबरमध्ये आहेत मुखवटे.
अच्छा,
हा पण आहे महालक्ष्मीचा मुखवटा आहे मोठ्या साईजमध्ये स्टोन वर्कमध्ये.
हां, मोठ्या साईजमध्ये खूप सुंदर आहे बघा.
हे तुळजाभवानी आईचे मुखवटे आहेत.
पूर्ण व्हरायटी आहे,
ह्याच्यामध्ये प्लास्टिक, फायबर.
भरपूर व्हरायटी आहे बघा.
हा मळवट भरलेला असा मुखवटा आहे. POP मध्ये हे मटेरियल आहे.
खूप सुंदर आहे हा. आणि हे सगळे POP मध्ये आहेत का आता आपल्याकडे?
हा POP मध्ये आहे आणि हे बाकीचे सर्व फायबरमध्ये तुम्हाला येणार आहेत.
अच्छा अच्छा, हे फायबरमध्ये.
ह्याच्यामध्ये कमीत कमी 6 प्रकार आहेत.
ओके.
3 मॅट टोन आहेत आणि 3 ग्लॉसी टोन आहेत.
अच्छा, म्हणजे जसा हवा तसा म्हणजे तुम्हाला.
हवा तसं तुम्हाला मुखवटा त्यात मिळणार आहे. हे प्लेनमध्ये तुम्ही बघू शकता.
हे बघा.
इथे बघू शकता मळवट भरलेला आहे. छोटी टिकली दिली आहे, मोठी टिकली दिली आहे.
हां,
हा ग्लॉसीमध्ये आहे, हा मॅटमध्ये आहे. शेड्समध्ये तुम्हाला फरक येणार आहे.
खूप सुंदर. आणि हे POP ची रेंज कशी आहे आपल्याकडे?
POPची 500 पासून रेंज चालू आहे.
अच्छा, 500 पासून.
हो
आणि हे फायबरवाले पण एकदम सुंदर आहे ते बघा.
हो, हा फायबरचा तुम्ही चेहरा बघू शकता.
हां, खूप सुंदर,
या देवीला अशी खळी दिलेली आहे आणि डोळ्यांचं काम पण खूप अट्रॅक्टिव्ह आहे.
खूप सुंदर आहे. म्हणजे हा वाटत नाही फायबर, हा पण POP मधलाच वाटतोय.
हो,
अशी त्याला फिनिशिंग केलेली आहे. पेंटिंगमध्ये ना खूप तुम्ही बघू शकता, एकदम बारीक काम केलेलं आहे आणि एकदम सुंदर दिसतोय तो. खूप मस्त.
याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर व्हरायटी येणार आहे. टिकलीचे फरक येणार आहे. हे असं भस्म लावलेलं येणार आहे, चंद्रकोर टिकली येणार आहे, गोल टिकली येणार आहे.
अच्छा, हे आहेत ना. हां, खूप सुंदर. आणि ह्यांची फायबर मधल्यांची रेंज कशी आहे मॅम?
हा 1600 रुपयाला तुम्हाला उपलब्ध होईल.
1600 रुपये.
इकडे तुम्ही हा मुखवटा बघू शकता देवी आईचा.
हां,
मुखवटाला तुम्ही इथे बघू शकता मळवट भरलेला आहे आणि हा सुद्धा फायबरमध्ये आहे.
अच्छा, फायबरमध्ये.
त्याच्यामध्ये 3 ते 4 प्रकार आपल्याकडे आहेत. प्लेनमध्ये आहे, चंद्रकोर टिकली दिली आहे, प्लेनमध्ये चंद्रकोर आहे, मळवट आहे, गोल टिकली आहे आणि आपल्या दुकानात सुद्धा याची सजावट केलेली आहे.
आणि मळवट भरलेली पण सुंदर ही.
तुम्ही इथे बघू शकता.
हे बघा, हे दुकानामध्ये ना पूर्ण ही सजावट केलेली आपल्याला बघायला मिळते इकडे.
हा मुखवटा बघू शकता, छोट्या साईजमध्ये हा मुखवटा दिलेला आहे. स्किन टोनमध्येच हा मुखवटा आहे आणि डोळ्यांचं काम पण अतिशय सुंदर आहे. जर कोणाला कायमस्वरूपी देवाऱ्यामध्ये जर देवी ठेवायची असेल तर तुम्ही छोट्या तांब्यावर सुद्धा हिला मांडू शकता.
खूप मस्त. आणि ही सगळ्यात छोटी साईज आहे ना आपल्याकडे?
ही सगळ्यात लहान साईज आहे आणि याचा खूप सेल झालेला आहे यावर्षी.
अच्छा, हे बघा, सगळ्यात लहान साईज आहे. खूप सुंदर. आणि हिची किंमत किती आहे ताई?
ही फायबरमध्ये असून 800 रुपयाला तुम्हाला उपलब्ध होईल.
अच्छा, 800 रुपयाला फायबर.
हो,
आणि ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे डायमंड वर्क वगैरे केलेला आहे का?
नाही, हा तुम्हाला प्लेनमध्येच येणार आहे. बाकी दुसऱ्या आहेत साईज, पण त्या मोठ्यामध्ये आहेत.
अच्छा, मोठ्या साईजमध्ये, म्हणजे लहान साईजमध्ये हाच एक आहे.
लहान साईजमध्ये हा एकच आहे. हो.
खूप सुंदर. पण ह्याला डायमंड वर्क न करता पण हा खूपच सुंदर दिसतोय, तुम्ही बघू शकता.
हो, खूप सुंदर दिसतोय. हा एक मुखवटा तुम्ही बघू शकता, स्किन टोनमध्येच फायबरमध्ये आहे.
छोटी टिकली आहे ना ह्याला पण, खूप सुंदर.
छोटी टिकली दिलेली आहे. नाकात तुम्ही नथ घालू शकता.
हां, इकडे तुम्ही होल पाडलेला असतं का?
हो, तुम्हाला हव्या तशा नथी तुम्ही घालू शकता.
अच्छा, हे बघा नथ वगैरेसाठी
नथींचे सुद्धा माझ्याकडे भरपूर प्रकार आहेत आणि ह्या फायबरमध्ये असून 1200 रुपयाला उपलब्ध आहे.
खूप सुंदर,
इकडे तुम्ही बघू शकता स्पेशलमधले मुखवटे आहेत, पूर्ण स्टोन वर्कनी नटवलेले आहेत.
खूप सुंदर आहे ते पण.
इथे बघू शकता हिला नाकाला चमकी पण घालून दिलेली आहे स्टोन वर्कची आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला नाकाला होल दिलेले आहे.
हां, इकडे बघा.
त्याचप्रमाणे इथे व्हाईट कलरच्या गंधानी मळवट पण दिलेला आहे. हिला प्लेन टिकली लावलेली आहे व्हाईट कलरची.
आणि ही रेंज कशी आहे?
ही 1500मध्ये आहे आणि ह्याचं डोळ्याचं काम पण खूप सुंदर आहे.
अच्छा, 1500. हां, खूप रिअलिस्टिक वाटतंय बघा, एकदम मस्त. आणि त्याला पूर्ण डायमंडनी आहे ना गळ्यातलं वगैरे इयरिंग्स, नथ सगळं असं घातलेलं आपल्याला बघायला मिळतं.
इकडे तुम्ही महालक्ष्मी आईचा मुखवटा बघू शकता,
हा पण खूप सुंदर आहे.
खूपच सुंदर सजावट केलेली आहे. मोराचे कान दिलेले आहेत त्याला डायमंड वर्कमध्ये.
हां,
इथे फुलं लावलेली आहेत आणि मुकुट देखील खूप छान सजवलेला आहे.
आणि नथ पण खरी नथ घातलेली आहे ना, हे बघा, खूप सुंदर.
नथ सुद्धा घातलेली आहे. हा मुखवटा ॲक्रॅलिकमध्ये आहे, हा तुम्हाला 700ला मिळणार आहे.
अच्छा,
इकडे तुम्ही बघू शकता स्किन टोनमध्ये हा देवी आईचा मुखवटा दिलेला आहे. वरती छान कमळाची डिझाईन केलेली आहे, लेस लावलेले आहेत सगळीकडे डायमंडच्या.
खूप मस्त.
त्याचप्रमाणे इथे बघू शकता एकवीरा आईचा गोल्डनमध्ये खूप सुंदर मुखवटा आहे. हा फायबरमध्ये आहे,
खूप सुंदर आहे. आणि याची किती किंमत किती आहे ताई आणि याची?
छान सजावट केलेली आहे. ही 1500मध्ये मिळणार आहे तुम्हाला.
अच्छा, 1500 मध्ये फायबरमध्येच आहे ना?
हो, हे सुद्धा फायबरमध्येच आहे.
खूप सुंदर आहे बघा.
छान टिकली देखील लावलेली आहे. हा धनलक्ष्मी आईचा मुखवटा आहे. छान असा हिला मोठा किरीट दिलेला आहे,
हां, मोठ्या साईजमध्ये आहे ना, खूप सुंदर.
मॅट टोनमध्ये दिलेला आहे हा मुखवटा,
आणि डोळ्याचं काम पण खूप मस्त केलेलं आहे बघा.
खूप छान आहे.
इथे बारीकशी चमकी पण लावलेली आहे, तुम्ही नथ पण घालू शकता, त्यासाठी होल पण आहे. खूप मस्त.
आणि हा 2200ला येणार आहे तुम्हाला.
आणि अच्छा, 2200 रुपये.
इकडे तुम्ही बघू शकता एकवीरा आईचाच मुखवटा आहे, प्लास्टिकमध्ये आहे हा, हा गोल्डनमध्ये आहे आणि त्याला सुद्धा सजावट केलेली आहे.
अच्छा, प्लास्टिकमध्ये, खूप सुंदर.
जर तुम्हाला ह्याच्यात प्लेनमध्ये हवा असेल तर प्लेनमध्ये सुद्धा उपलब्ध होईल.
हां, आणि हा प्लास्टिकची किती किंमत आहे आणि ताई?
हा 650ला तुम्हाला येणार आहे.
650.
आपली कोल्हापूरची महालक्ष्मी ही फायबरमध्ये आहे हा मुखवटा. हिला सुद्धा असे मोराचे कान लावलेले आहेत आणि पूर्ण बारीक स्टोनचं काम आहे. इथे बघू शकता खूपच सुंदर किरीट सजवलेलं आहे.
खूप मस्त आहे आपण. आणि ह्याच्यामध्ये आपल्याकडे सायझेस पण आहेत ना सगळ्या?
हो, साईज पण तुम्हाला उपलब्ध होतील. त्याच्यात ॲक्रॅलिक, फायबर दोन्ही क्वालिटी आहे आपल्याकडे.
अच्छा,
इकडे तुम्ही बघू शकता महालक्ष्मी आईचा हा मुखवटा आहे. सर्वात मोठ्या साईजमधला हा मुखवटा आहे. मॅट टोन दिलेली आहे इथे आणि हा फायबरमध्ये आहे. चंद्रकोरची टिकली लावलेली आहे आणि खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे.
खूप सुंदर. आणि त्याच्यावरती काम तुम्ही बघाल ना, एकदम बारीक आहे आणि हां, खूप सुंदर.
रेखीव काम केलेलं आहे.
आणि डायमंड पण एकदम ना म्हणजे एकदम ओव्हर नाही केलंय, एकदम प्रॉपर त्याच्यावरती लावलेले, सिम्पल आणि सोबर आपल्याला बघायला मिळते ही.
हो, सिम्पलमध्ये सजवलेलं आहे.
आणि अच्छा, हां,
गणपतीमध्ये सुद्धा तुम्ही हे घेऊ शकता. जर गणपतीच्या मागे आपल्याला महालक्ष्मी आईचं डेकोरेशन करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हे वापरू शकता.
खूप सुंदर. ह्याची काय किंमत आहे? आणि
हे तुम्हाला 2500ला येणार आहे फायबरमध्ये. ह्याच्यातलाच प्लेन चेहरा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे.
2500 रुपये. ओके.
ही देवी तुम्ही बघू शकता स्किन टोनमध्येच. ही नारायणी देवी आहे. खूप सुंदर अशी सजावट हिची केलेली आहे. हे तुम्हाला 1500ला येणार आहे फायबरमध्ये आणि ह्याच्यामध्येच तुम्हाला प्लास्टिकमध्ये देखील उपलब्ध आहे. ते तुम्हाला 650ला येणार आहे.
माझं नाव सुनील डांगले.
अच्छा, आणि आता काय काय शॉपिंग केली तुम्ही इकडनं?
हे इथं 12 महिने माझं इथं कायम 12 महिने इथं माल घ्यायला असतो मी.
अच्छा, म्हणजे इथे होलसेल रेटमध्ये एकदम मिळतात.
आणि आता हे हो होलसेलमध्ये आणि मार्गशीर्ष महिन्यामधलं हे सर्व साहित्य बघा एवढं घेतलं माझं.
अच्छा, म्हणजे खूप तुम्ही शॉपिंग केलेली आणि तुमचा पण व्यवसाय आहे ना?
हो हो. आणि इथं सर्व सर्व इथं होलसेलमध्ये भेटतं.
अच्छा, पूर्ण होलसेल रेटमध्ये मिळतं.
हो, बाहेर घ्यायला गेलं तर हे डबल डबल भाव असतो, डबल टिबल भाव असतो.
अच्छा, आणि इथे एकदम रिजनेबल रेटमध्ये.
इथे एकदम हो, मग ते आम्हाला विकायला बरं परवडतं, म्हणून आम्ही हे इथं माझे फिक्स गिऱ्हाईक असतं.
अच्छा, म्हणजे किती वर्षापासून करता तुम्ही शॉपिंग?
130
इथं जवळजवळ 12-15 वर्ष झाले मी इथंच एकच जागेवरून माल घेतो.
अच्छा, म्हणजे गौरी गणपतीच्या
हो हो,
बरे
टायमाला, त्यानंतर मार्गशीर्षमध्ये.
सर्व सर्व काही लागलं का इथंच माल घ्यावा यायला लागतो ना.
खूप मस्त,
130 वाले झुमके घालून द्यायचे त्याला.
सर्व साहित्य भेटतं ना, त्यामुळं कुठं जायची गरज पडत नाही मला.
ही नथ घेतली ती घालून दे.
हो.
इकडे तुम्ही बघू शकता स्किन टोनमध्ये श्रीदेवी आईचा हा मुखवटा आहे.
खूप मस्त. आपण एकदम प्लेन आहे.
खूप सुंदर असं सजावट केलेली आहे. महालक्ष्मीचा मुखवटा स्किन वर्कमध्ये दिलेला आहे.
हा, पूर्ण लाल मळवट भरलेलं आहे ना.
छान अशी सजावट केलेली आहे. शुभलाभ इथे साईडला लिहिलंय, लाल मळवट भरलेला आहे, शुभलाभ लिहिलेलं आहे,
खूप सुंदर. आणि नथ पण घातलेली, खूप सुंदर आहे आपण.
नथ पण घालून दिलेली आहे. इकडे तुम्ही बघू शकता गोल्डनमध्ये महालक्ष्मीचा मुखवटा दिलेला आहे. कोणी हिला महालक्ष्मीचं स्वरूप देतोय, कोणी आपली मांढरची काळूबाई आहे तिचं स्वरूप देतोय. प्रत्येकजण आपापल्या आवडीने सजावट करतोय आणि हा पण खूप सुंदर मुखवटा आहे.
खूप सुंदर. आणि इथे हे सजवलेले पण आपल्याकडे ठेवलेले आहेत.
इकडे तुम्ही बघू शकता ही अशी कापडी बॉडी आहे आपल्याकडे. ही लहानात लहान साईज आहे. तिला आपण नारळावर मुखवटा लावलेला आहे, असं खोपा लावलेला आहे, मणिमंगळसूत्र घातलं आहे, राणीहार घातलेला आहे आणि हिची अशी सजावट केलेली आहे.
हा, खूप सुंदर.
इकडे महालक्ष्मी आईचा मुखवटा घातलेला आहे, लक्ष्मीहार घातला आहे, कोल्हापुरी साज घातला आहे 2 लाईनचा.
अच्छा, आणि हे सगळं साहित्य आपल्याकडे मिळतं ना?
सगळं साहित्य आपल्याकडे उपलब्ध असणार आहे आणि ही बॉडी आपल्याला ॲज it is ready अशी मिळणार आहे. त्यावर फक्त तुम्ही नारळ लावून चेहरा लावायचा आहे आणि दागिने घालायचे आहेत.
अच्छा,
पूर्ण ड्रेपिंग इथे साडीची आपल्याला करून दिलेली आहे. यात तुम्हाला कलर्स पण उपलब्ध होणार आहेत.
खूप सुंदर.
इकडे तुम्ही ही कलशकडे बघू शकता.
आपल्याला हे नारळाच्या शेंडीवर अशी कलशकडी लावायची आहे.
हां
इथे तुम्हाला 3 असे खाचे दिलेले आहेत दोन्ही ठिकाणी, त्यावर तुम्ही हार, गजरे, माळा, दागिने किंवा आपली कोल्हापूर महालक्ष्मीची जी साडी आहे ती सुद्धा इथे सरळ अशी स्ट्रेट अशी ड्रेप करू शकता. त्याचप्रमाणे ही फुलकडी आहे, इथे बघू शकता, याला तुम्ही फुलं लावू शकता आणि छान असं डेकोरेशन करू शकता.
हां, खूप. आणि ही कुठे लावायची असते?
ही आपल्याला नारळाच्या शेंडीमध्येच खोचायची आहे.
अच्छा, खोचायची. म्हणजे हे फक्त हा स्टँड आणि ही फुलकडी लावल्यानंतर आपला संपूर्ण सेटअप रेडी होतो.
ही फुलकडी आहे, हो, सेट रेडी होणार आहे. आणि ही प्रत्येकी पर पीस तुम्हाला 150 रुपयाला उपलब्ध होणार आहे.
अच्छा. आणि ही वाली 150 रुपये.
ही सुद्धा 150 रुपयाला उपलब्ध होणार आहे. ताईंनी आपल्या दुकानातून हा फायबरचा मुखवटा घेतलेला आहे.
हां, खूप सुंदर,
त्यांनी त्यांच्या आवडीची नथ घेतलेली आहे, कानातले घेतलेले आहेत मोत्याचे, हे त्यांना आपण घालून दाखवलेले आहेत. खूप सुंदर असा मुखवटा हा दिसतोय आता.
खूप मस्त. आणि साडीची पण खरेदी केली आणि दागिने पण.
साडीची पण खरेदी केली आहे त्यांनी, हा लक्ष्मीहार घेतलाय.
हां.
ही आपण इथे बघू शकता कोल्हापूरची महालक्ष्मी करवीर निवासिनी, हिला आपण सजावट केलेली आहे. 12 इंचाची साडी लावलेली आहे. त्यांनी त्याच पॅटर्नमध्ये ही साडी आपल्याकडे घेतलेली आहे.
आणि काकी, तुम्हाला कसं वाटलं या दुकानामध्ये शॉपिंग करून?
हां, आम्ही येतो ह्या दुकानात.
हां,
हां, त्याच्यामुळे आम्हाला कसं रेट पण छान आहेत आणखीन मुख्य म्हणजे ह्या ज्या वहिनी आहेत ना, त्या आपल्याला एवढं सगळं समजावून सांगतात ना, त्याच्यामुळे तो आम्हाला आनंद वाटतो यायला.
बरोबर. म्हणजे कुठले इयरिंग्स घ्या, काय सूट होईल, त्यामध्ये संपूर्ण माहिती देतात.
काही घ्या. हो. माहिती देतात. हो.
खूप मस्त.
आणि कुठलं छान दिसेल, कुठलं नाही हे पण सांगतात. त्यामुळे आम्हाला हां, मी आता मुलुंडवरून आले.
धन्यवाद, तुम्ही हा प्रतिसाद दिलाय.
अच्छा, मुलुंडवरून आलात तुम्ही?
<chuckles>
हे बघा, मुलुंडवरून आपल्या ठाण्याच्या शॉपमध्ये जाई शॉपिंग करायला आलेला आहे.
हो.
Thank you तुम्हाला सुद्धा, छान प्रतिसाद दिला तुम्ही आम्हाला.
हो.
असाच प्रतिसाद श्रृंगारला द्या, असाच प्रेम श्रृंगारवर करा.
अरे काय मला हो, नक्की, नक्की, नक्की.
इकडे तुम्ही बघू शकता भरपूर व्हरायटी आपल्या शॉपमध्ये आहे आणि भरपूर क्वांटिटीमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. सगळीच व्हरायटी मला इथे व्हिडिओमध्ये नाही दाखवता येते, तर तुम्ही नक्कीच श्रृंगार वस्तू भांडारला आपल्या दुकानात भेट करा आणि तुम्हाला छान छान वस्तू इथे खरेदी करता येतील आणि रिझनेबल किमतीमध्ये तुम्हाला या इथे मिळणार आहेत. तर मगाशीच मी तुम्हाला फायबरचा देवीचा मुखवटा दाखवला आहे. याला छान असा मळवट भरलेला आहे, छान अशी कर्णफुलं आपण याला लावलेली आहेत, छोटीशी नथ घातली आहे नाजूक.
खूप मस्त.
ही आपण घरची साडी याला ड्रेप केलेली आहे.
अच्छा, आणि हे संपूर्ण आपल्याकडे अवेलेबल आहे ना?
इथे तुम्ही बघू शकता हे संपूर्ण दागिने मुखवटा आपल्याकडे सगळं उपलब्ध आहे.
म्हणजे दागिने वगैरे सगळं अवेलेबल आहे. खूप सुंदर.
इथे फुलकडी लावलेली आहे आणि या फुलकडीवर आपण फुलं लावलेली आहेत.
हां, ती बघा, वस्त्र आहेत ना?
देवीचे वस्त्र आहेत 7 इंच, 9 इंच. इथे बुट्टीमध्ये आहे, इथे चंद्रकोर पॅटर्न आहे, तुम्ही बघू शकता.
हां, खूप सुंदर.
इथे आपण कळशीवर ही सजावट केलेली आहे. POPचा हा मुखवटा लावलेला आहे, दागिने घातलेले आहेत, 7 इंचाचं वस्त्र त्याला लावलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता हळदी कुंकाचे आपल्याकडे भरपूर प्रकार आहेत. ही पतंगाची डिझाईन आहे, बॅग्स आहे, खण आहे. आपल्याला गुरुवारच्या उद्यापनाला जे लागणार आहे वाण त्याच्यासाठी तुम्ही हे देऊ शकता. देवीची महाराणी साडी आहे ही, खूप सुंदर असा काठ त्याला दिलेला आहे, ब्रॉड पट्टा दिलेला आहे आणि कॅनव्हास साडी आहे. हिचा कपडा तुम्हाला खूप छान येणार आहे.
अच्छा,
ह्याच्यामध्ये भरपूर कलर्स उपलब्ध होणार आहेत, तुम्ही बघू शकता.
म्हणजे एका ह्याच्यामध्ये जवळजवळ 20-25 कलर आहेत ना आपल्याकडे?
हो, भरपूर कलर्स उपलब्ध होणार आहेत.
हां, खूप कलर.
ही 7 इंचामध्ये आहे, ही 9 इंचामध्ये आहे.
हे महालक्ष्मी पॅटर्न आहे, याच्यामध्ये मोराची कमळाची डिझाईन आहे.
हां. आणि आपल्याकडे ताई वस्त्रांमध्ये रेंज कितीपासून सुरू होते?
वस्त्रांमध्ये आपल्याकडे 80 ते 100 पासून स्टार्ट आहे ते 500 पर्यंत.
अच्छा.
इकडे तुम्ही बघू शकता ही महालक्ष्मीची साडी आहे. सर्व महालक्ष्मीच्या साड्यांचे प्रकार आहेत. याच्यामध्ये डबल बॉर्डरमध्ये तुम्हाला ही साडी आहे. मण्यांचं त्याला एक डेकोरेशन केलं आहे, झालर दिलेली आहे. त्याचप्रमाणे ही खणामध्ये यावर्षीची खूप ट्रेंडिंग साडी आहे ही आणि ही, ते तुम्ही बघू शकता.
अच्छा, खणामध्ये आहेत. हां,
चंद्राची डिझाईन आहे, सरस्वती आहे आणि भरपूर असे कलर्स याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत.
खूप मस्त.
आणि सजावट केल्यावर खूप सुंदर दिसते ही साडी.
आणि याची किंमत किती आहे? 330 रुपये ना?
ही तुम्हाला 300, 300, 350 अशी रेंज येणार आहे याची.
अशी रेंज आहे. ओके.
हे बुट्टीमध्ये आहे, 7 इंच 9 इंच तुम्ही बघू शकता.
हां
आणि या वर्षीची स्पेशल साडी म्हणजे करवीर निवासिनीची ही साडी आहे.
हां,
छान अशी मोराची बॉर्डर त्याला दिलेली आहे, चंद्राची वर्क पण आहे. आणि हा जो आपल्या करवीर निवासिनीचा जो दागिन्यांचा पट्टा आहे तो पट्टा याच्यावर दिलेला आहे.
खूप सुंदर.
त्याच्यामुळे तुम्हाला कुठलाही दागिना घालायची गरज नाही आहे.
गरज नाही. हां
ह्याच्यातसुद्धा आपल्याकडे कलर्स आहेत. हे 7 इंचामध्ये आहे, इथे तुम्ही बघू शकता. हे 9 इंचामध्ये आहे. ही वेल्वेट साडी आहे, ही 7 इंचामध्ये आहे, ही 9 इंचामध्ये आहे.
हां
आणि अगदी सगळ्यांना कोणाला फुल साईजमध्ये साडी हवी असेल तर ही 12 इंचामध्ये देखील आहे. इकडे तुम्ही बघू शकता नथींचे पण भरपूर प्रकार आहेत आपल्याकडे. साध्यात साधी नथ आपल्याकडे 30 रुपयापासून चालू आहेत. अशा स्पेशलमध्ये पण नथी आहेत 200 रुपयाला. कर्णफुलं आहेत, इथे खोपा आहे.
हां, खूप सुंदर.
साधे झुमके घेतले तर 20 रुपयापासून सुरुवात आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता जर कोणी होलसेल काउंटरसाठी कोणाला हे विक्रीसाठी हवे असतील दागिने तर त्यांच्यासाठी देखील हे उपलब्ध आहेत.
हां, अच्छा, म्हणजे होलसेलमध्ये पण आपल्याकडे खूप व्हरायटी आहे.
होलसेलमध्ये सुद्धा क्वांटिटी तुम्हाला मिळणार आहे.
अच्छा.
आणि जर कोणाला कुरिअर सेवा पाहिजे असेल तर ती कुरिअर सेवा देखील आपण देऊ. डिलिव्हरी चार्जेस तुम्हाला त्याचे पे करावे लागणार आहेत. जाडमध्ये ठुशी दिलेल्या आहेत, वज्रटीक. कोणाला बारीकमध्ये हवी असेल तर तीही आहे. छोटे चंद्रहार आहेत, कोल्हापुरी साज आहेत, पुतळीहार आहे, हा दुर्वाहार आहे,
हम्म. खूप.
शॉर्टमधले मंगळसूत्र आहेत. लक्ष्मीहार देखील आपल्याकडे 4 साईजमध्ये उपलब्ध आहे. याच्यात देवीचं पेंडंट लावलेलं आहे. ह्याच्यात प्लेन येणार आहे तुम्हाला. हा पोहेहार आहे, हा राणीहार प्लस लक्ष्मीहार आहे, याला लक्ष्मीहारसुद्धा अटॅच आहे. हा 11 लाईनचा राणीहार आहे. आपल्या जे करवीर निवासिनीच्या गळ्यात जे याचं हे असतो राणीहाराचा प्रकार तो आहे.
हां हां, तो आहे.
याच्यात देवीचा मुकुट देखील दिलेला आहे.
खूप सुंदर.
कोल्हापुरी साज आहेत, कानवेल आहेत, शॉर्टमधले पुतळीहार आहेत आणि हे सर्व ठुशीचे प्रकार आहेत.
हे बघा. म्हणजे आपले पारंपरिक जे दागिने आहेत ते संपूर्ण रेंज आहे आपल्याकडे बघा.
हो, सर्व दागिने तुम्हाला इथे मिळणार आहेत. दुकानाचं नाव आहे SHRINGAR VASTU BHANDAR आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही इथे बघू शकता 9892105370. जांभळी नाक्याला आपलं हे शॉप आहे.